खालापूर तालुक्यातील 36 विभागातील होराळे येथील केन प्रायव्हेट कंपनीतील 15 महिला कामगारांना केमिकलच्या तीव्र वासामुळे खोपोली येथील कुलकर्णी आणि संजीवनी रुग्णालयात दाखल करावे लागल्यानंतर या प्रकरणावर आता सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भोईर यांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवली आहे. ही घटना साधारण स्वरूपाची नसून ही थेट कामगारांच्या जीवाशी खेळण्यासारखी गंभीर बाब आहे, असा आरोप करत त्यांनी संबंधितांवर कडक गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
काल जे हा प्रकरण झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून रात्री 8 वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारची गांभीर्याची हे नव्हती. प्रशासनाकडे जेव्हा आम्ही गेलो, पोलीस त्या सकाळी प्रशासनाकडे गेलो तेव्हा सांगितलं, अहो एवढा गांभीर्याने घ्यायचा विषय नाही आहे, पण जर हा विषय जर पोलिसांनी प्रशासनाने गांभीर्याने घेतला नाही तर मी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार करणार आहे, कामगार आयुक्तांकडे कोकण भवन यांच्याकडे लेखी तक्रार करणार आहे आणि पुन्हा हा जर अजून दडपण्याचा प्रयत्न केला तर कंपनी प्रशासनाच्या बरोबर तिसऱ्यांदा मी उपोषणाला बसण्याचं आज इथे घोषणा करत आहे.
या प्रकरणाची सखोल चौकशी झालीच पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर, लॅब असिस्टंट, फार्मासिस्ट आणि सुपरवायझर यांच्या गंभीर निष्काळजीपणाची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ गुन्हे नोंदवावे, अशी संतप्त प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भोईर यांनी दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे केन कंपनीच्या व्यवस्थापनावर थेट बोट ठेवण्यात आल्याने परिसरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. श्रीकांत भोईर यांनी कंपनीतील आर्थिक अनियमिततेचीही माहिती उघड करत म्हटले आहे की महिला कामगारांचे PF आणि ESIC महिनोमहिनी कंपनीकडून भरले जात नाही. ही गंभीर फसवणूक आहे. यामुळे असुरक्षित कामगार, अपुरी सुरक्षा साधने आणि आर्थिक अनियमितता अशी एकाच वेळी तीन मोठी प्रकरणे उघड झाल्याने कंपनीवर कारवाईची तलवार लटकू लागली आहे. सदर प्रकरणी आपण कामगार आयुक्तालय आणि पोलीस अधीक्षक अलिबाग या कार्यालयात तक्रार दाखल करणार आहे. तसेच कंपनीवर गंभीर गुन्हा नोंदवला नाही तर आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारू, असेही त्यांनी म्हटले आहे. श्रीकांत भोईर यांच्या थेट आरोपांमुळे कंपनीतील कामगार सुरक्षेचा प्रश्न, व्यवस्थापनाचे संभाव्य दुर्लक्ष, PF, ESIC यांसारख्या आर्थिक अनियमित बाबींचे संकेत अशा सर्व गोष्टी आता खुल्या चर्चेत आल्या आहेत. त्यामुळे आता कंपनीवर मोठी कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने अशी कोणतीच या ठिकाणी हे नव्हतं.
कुठलीच नाही. मध्यंतरी आमच्या असं निदर्शनास आलं, कंपनीचा एक महिला कर्मचारी आहे, ती कंपनीच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांना काही गोष्टीचं एक फॉर्म काढला होता आणि त्या फॉर्मवरती तुम्ही इथं काम करता, काही जबाब हे झाली तर तुमची जबाबदार राहील असं लिहून घेण्यात येत होतं. पण महिलांनी त्यासाठी विरोध केला, या गोष्टीसाठी विरोध केला. आणि हा काय प्रकार आहे, काय महिला किती सुरक्षित आहेत? आज महिला कुठे काम रोजगार नसताना इथे कामावर येतात आणि त्याच्या अशा पद्धतीने जर हे ठेकेदार आणि ह्या पद्धतीने जर दडपण आणून जर हे करत असतील आणि कुठल्या तरी एखाद्या राजकीय नेत्याचा त्याचा हस्तक्षेप जर सांगत असतील तर याचा आम्ही जाहीर निषेध करू आणि ह्या ठेकेदारांच्यावरती गुन्हा दाखल होणार पाहिजे आणि हे कुठल्याही परिस्थितीत हे आम्ही सहन करणार नाही.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.